काय अवस्था आहे त्या आरक्षणाची सुद्धा. दमन रे जरा, ते ते जे राग आहे ना मतातून दाखव, तोंडातून दाखवू नको. शांततेत गेल्यावर नीट मशीन बघून कचकाटून तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबायचं. हा ती तिकडं आमच्याकडे आहे का बाळी एक, ती काळा दिवस एस I T आमच्याकडे गँग आहे सगळी, रक्ताचे पाठ वातील तिघही माझ्या तावडीत आहे, तुम्ही काळजी करू नका. मला असलंच होतं. अरे सोड ना बाबा, आता सूप प्यायचंय आपल्याला, सोड ना कुठं आता कळल की तुला आता भूमपरांडा वाशीचा निकाल आल्यावर कळल कशाला ती दम काय काय अवस्था आहे बघा. माझ्या माझ्या लोकसभेत तर बघा, आपली नियत साफ असल, आपण प्रामाणिकपणे लोकांच्या कामात जर पडलेलो असू, लोकांना आपल्याबद्दल प्रेम असल. मला सारखं एकोणीसला मी खासदार म्हणून निवडून आलो आणि एकोणीसला निवडून आल्याच्या नंतर मला सासूरवासच होता अडीच वर्ष तर. हो, कोण म्हणायचे मोदीमुळे आलो, एक तर तुमच्या इथलं मला म्हणायचं बेरोजगार आमदाराला मी खासदार केलं. आता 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 ए थांबा, दोन हजार नऊ ला ज्यावेळेस ओमराजे निंबाळकर आमदार होता तेव्हा बेरोजगार आमदाराला खासदार केलं म्हणणारा माणूस ग्रामपंचायतचा सदस्य तरी होता का हो? बरं, गंमत अशी, मी त्यांना सांगायचं की धाराशिव म्हणजे हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जे कडवट सैनिक घडवले त्यांचा तो जिल्हा आहे. नरहिरेताई, शिवाजी बापू कांबळे, मोदींचा राजकीय जन्मही झाला नव्हता, नावही माहित नव्हतं, त्यावेळेस तीन तीनदा बाळासाहेबाच्या आशीर्वादानं तिथला खासदार धाराशिवचा हा शिवसेनेचा झालाय. ऐकतच नव्हती. म्हणलं आता परमेश्वरा देवा काम कर की अशी एक निवडणूक असू दे की मोदी विरोधात असावं, आणि मोदी विरोधात असताना मी जितक्या मतानं एकोणीसला निवडून आलतो त्याच्यापेक्षा एक का होईना आपण आगाव मत निवडून यावं, म्हणजे मला दिमागात सांगता येईल की बाबा आपलं आपलं काय. परमेश्वराची कृपा चोवीसला संधी मिळाली. बघा, देशाचे पंतप्रधान विरोधात विश्वगुरु आमच्यातले चाळीस पालथे पडल्यामुळं एक फुल आणि दोन हाफ महाराष्ट्रात तयार झालत. तुम्हाला माहिती आहे एक फुल कोणचं आणि दोन हाफ कोणचे. ती विरोधात माझ्या मतदारसंघातले तर सहा पैकी पाच आमदार विरोधात. आणि पैशाची अशी परिस्थिती आहे, मतदानाच्या आदल्या दिवशी प्रत्येक गावात वीस लाख पंचवीस लाख वीस लाख पंचवीस लाख माझ्या विरोधात मतदान टाका म्हणून. मोदी साहेब, मला नम्रपणे विचारायचंय की खाऊंगा ना खाने दूंगा होतं तर मग प्रत्येक गावात लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी वीस वीस लाख रुपये किधर से दूंगा? मी तर साधा माणूस, आपल्याकडे काय तुम्हाला दिसतंय खासदार खालच्या कडेपासून काहीच नाही. काल उद्धव साहेबांची सभा होती, पोलीस मला तिथूनच बाहेर टाकला, गेट येऊच देणार मध्ये. अरे म्हणलं खासदाराव मी एकदा नाही दोनदा, अरे जाऊ दे. ती मला असं बघायचं खालून, हे असलं असतं का म्हणला काय. पुन्हा शेजाऱ्यानं सांगितलं नाही नाही म्हणले, अरे खरंच खासदार आहे जाऊ दे म्हणलं. तवामध्ये घेतलं आणि शेल्फी काढायला तुम्हाला सांगतो, विचारित फिचारित नाही, असं कवळ्यात कसं आपण धरताय, काढ बाबा तुला जशी काढायची तशी, नाही म्हणत नाही. साधा आहे आपलं, साधा खासदार. मोदी साहेबाला विचारतो की का खाऊंगा ना खाने दूंगा, मग ही कुठून? एवढी प्रतिकूल परिस्थिती होती बांधवानो, मला शेतकऱ्यांना आता इथं जसे पैसे दिले, कुणी पैसे दिले आता किती रुपये दिले? बंद पाकिट. बा बाबा पण हजार रुपये दिले असतील तर एक हजार कोटीलाही हजार रुपये ऐकत नाही, तुम्हाला सांगतो. कारण ते कष्टाचे आहेत, घामाचे आहेत, मेहनत करून कमावलेले आहेत आणि प्रेमापोटी दिलेत, ते ऐकत नाहीत. माझी बी ऐकले नाही, मला बी शेतकऱ्यांनीच पैसे दिले लय पट्टी करून. सातशे रुपयानं रोज बिगारी काम करणारा मिस्त्री, त्यानं चौदाशे द्यावे मला, दोन दिवसाचा रोजगार. चिंचुकी फोडणारी माझी बहीण सोळाशे रुपये द्यावे त्या लेकरांना बारक्या. ह्याला नशीब लागतंय. एवढी सगळी शक्ती एका बाजूला, सगळे दुर्गुण स्वतः. आणि आमच्याकडचा पैसेवाला किती आहे तुम्हाला माहिती आहे, राणा पाटील, तुम्ही नाव ऐकून असाल की शिव वाघ.
तशा परिस्थितीत ह्या बहादर मतदाराने मी एक मत आगाव मानत होतो बांधवानो, महाराष्ट्रानं जे लोकसभेच्या जागा जिंकल्या त्याच्यात क्रमांक दोनच मताधिक्य तीन लाख एकोणतीस हजाराच्या लीडनं ह्या ओमराजेला लोकसभेत पाठवायचं काम माझ्या भागातल्या जनतेनं केलं बांधवानो. तसं तर पहिलाच नंबर आला असता, पण काय केलं, दोन नंबरच्या मशीनवर दोन नंबर माझं नाव ओमराजे निंबाळकर, चिन्ह मशाल, दोन नंबरची बी मशीन होती त्याच्यावर बी एक मंगरूळचा निंबाळकर हुडकून आणला, त्याचं चिन्ह चिमणी. ती चिमणी मशाल जर आजूबाजूला ठेवली तर सख्या भावासारखी दिसायची. हे लोकाला राग होता सोयाबीनचा, द्राक्षाचा, जीएसटी आहे, कच काटून वीस हजार मत चिमणी, मत मशालीची पण गेली कुठं ती? काय आबा लय फरक आहे, त्यामुळे लय काळजी करू नका. ही ती वीस हजार मतं जर मशालीवर आली असती तर महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडनं निवडून आलेला खासदार ओमराजे निंबाळकर असता. लोक सोबत असल्यावर काय, आणि म्हणून तुम्ही लय करंट मध्ये जाऊ नका. मी मगाशपासून सांगायलो ना, शांततेत जायचं मशनी पुढं. काय उल्हास आहे ते आता मताच्या दिवशी उल्हास नाही, शांतता, संयम. मला माहिती आहे जीएसटी आहे, सगळा राग मला माहिती आहे, पण शांतता. एकच मशीन आहे, एक नंबरच्या मशीनवर आबाचं चिन्ह कितव्या नंबरला आहे? आणि ती कुठं आहे आबा वाचवणारी? आणि ती कुठं आहे ती आणा की इकडं. ए तुतारी वाजवणारा माणूस हाय का नाही? आमच्याकडे तिथं राहुल मोठे उभारलेत, ती भाषणात बोलतो तो तो पप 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 चालूच असतंय. ती उभा करा, त्यानं वाजवले की मी म्हणत असतो अजित दादाची कृपा झाली, वाजवा. येईल येईल, काळजी करू नका. हा नीट पिऊन ये म्हणा. एकच मशीन आहे, दोन नंबरला नीट नाव वाचायचं, लिहिता वाचता येतंय त्यानं. नाव वाचल्याच्या नंतर आबाचा फोटो आहे, ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यानं काय बघायचं? फोटो. फोटोच्या पुढं काय आहे? तुतारी वाजवणारा माणूस. माणूस आणि तुतारी दोन्ही बी दिसाय पाहिजे. ती नीट शांततेत बघायचं आणि त्याच्या पुढचं बटन दाबायचं. बटन दाबलं रे दाबलं की त्या ठिकाणी गद्दारी गाडायचं काम झालं असं समजायचं बांधवांनो.
खूप विषय आहेत बोलण्यासारखं बरचसं आहे. हा बोला, मगाशी दहा पासून चालू आहे काय, बोला दादा बोला दादा. हा. आणि म्हणून तुमच्या सगळ्याला विनंती करतो, माझ्या नंतर अजून वक्ते बोलणार आहेत, मला बी जायचं, आमचं बघू दे की. तिकडं पलीकडं जे आहे ना, पलीकड काय आमच्याकडे तिकडं, इकडं जसं आला हो, इकडं तुतारी वाजवणारा माणूस आहे, तिकडं काय आहे मशाल. तारख्याकडेच राहिलं राहू दे, विसरलं होतं सांगतो. बघा, एक गंमत मोदीची, दुसरी म्हणायचं माझ्यामुळं खासदार झाला, माझ्यामुळं खासदार झाला. आता गंमत बघा, ती सोबत असताना भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघातनं मला लीड किती होती? अरे हिथं तर अंड बुळकत आहे सगळं. एकोणीसला दोन हजार एकोणीसला वीस हजार मताची लीड होती, वीस हजार त्यांच्या मतदारसंघात, जिथून तानाजी सावंत साहेब जे आमदार झाले त्या मतदारसंघात एकोणीसला. हा ती काय तुम्ही ठरवा. एकोणीसला ती सोबत होते माझ्या तवा, माझा प्रचार त्यांनी केलता तवा. आणि ती विरोधात असताना त्याच मतदारसंघातनं मंत्री असताना विरोधात असून मंत्री किती मतानं प्लस झालं मला? एक्क्याऐंशी हजार मताची लीड मिळाली, एक्क्याऐंशी हजार. आता तुम्ही मला सांगा, त्यांच्यामुळे मी खासदार झालो का माझ्यामुळे ते आमदार झाले? आपण नाही, मत सांगतेत ना, ती विसरलो होतं, बरं झालं. ही अवस्था बांधवानो. आणि ह्या सगळ्या बाबीचा सत्सद विवेक बुद्धीनं विचार करून उद्याच्या एकोणीस तारखेला आपल्याला जे मतदान करायचंय ते मला माहिती आहे एकोणीस आहे, मला वीस माहिती आहे, मी हट म्हणून एकोणीस म्हणत असतो. तुम्ही दहा पासून सभा ऐकायला, खरंच ऐकायला का उगाच चालू आहे? नाहीतर इथं बोलणार भाकर जिरून बसायचं आणि तुम्हाला काय कळालं तर गाजर. म्हणून मी असं तपासीत असतो लोक सारखी. एकोणीस म्हणल्या म्हणल्या खाटदिशी काय आवाज आला म्हणजे तुम्ही माझं म्हणणं अतिशय शांततेनं मन लावून ऐकलं. आपली सभा यशस्वी. बांधवानो, आता एवढीच विनंती करतो की उद्याच्या वीस तारखेला रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
वाजवा तुतारी,
आता अजून एक गोष्ट नाही, वाजवा तुतारीन गाडा गद्दारी. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
गाडा गद्दारी, गाडा गद्दारी.
सांगा असं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.